आष्ट्याला. तर आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचं राहिलं. दमलो. उद्या आष्ट्याला जाणार आहे मी, श्रीषाची मम्मी, श्रीषा, श्रीषा नाही, भैया येणार काय? हां, काय 11 वाजता कार्यक्रम आहे. होय, तिथलं उरकायचं बरोबर. हा कार्यक्रम करायचा नाही अजून माग जाय ती ग. तुला पण बोलवलं रे. त्याने व्यसन मागितली पाईपची, ती घेऊन जावी. तर डोहा हो सागर आहे. डोहाळ जेवण कार्यक्रम म्हणजे त्यांची एक गाय आहे, ते गाईचा डोहाळ जेवण त्यांनी घातले. आणि गाई म्हणजे बघितले म्हणजे पारणं फिटते डोळ्याचं, अशी गाय आहे. बघू उद्या व्हिडिओ शेअर करतोच गाय. आणि कोण म्हणणार ना अशी गाय लावणं बघितली की गाय आहे, सेम बैल. किती 7 महिने ना, 7 महिने, 7वा महिना चालू आहे. आणि त्याचा डोहाळ जेवण आहे. मग त्यांनी आग्रहाचं निमंत्रण केलं आहे. आमचं नाही होई नाही हो चाललेलं. त्यांनी शेवटी एकच असा शब्द वापरला की म्हणजे ना आमच्यासाठी नाही, गाईसाठी यायला लागते, गोमातेसाठी. म्हटलं चालतंय चला. आणि पहिल्यांदाच निघालो आम्ही डोहाळ जेवण, म्हणजे गाईचं जे डोहाळ जेवण असते ते पहिल्यांदाच बघायला निघाले. असं नाही की आम्ही ह्याच्या आधी बघितलं वगैरे, कारण आमच्या भागात सहजासहजी कोण घालत नाही, हा नाही रे? चला, हे बघा कसं मारायला लागलाय. चल तुला बाहेर काढायचं आज, सगळ्याचनीच बाहेर काढायचं. चिक्की आहे. तर आत्ता त्यास नको बाहेर काढायला, आबाळ पण आलंय. परत आत घ्या म्हटलं की लय ताप होती बाबा.
तेच काढे ना.
त्यासनी काढ्या.
लालीला आणि ह्या बारकेले काढे.
हां.
उड्या मारू.
जरा विषय काय झालाय, वाजलेत 9 आणि पहिल्यांदा असं झालं की भाई शेट पण लेट आले, तुम्ही पण लेट आले. मला वाटलं भाई आलाय.
नव्हतो खरं मग.
आज बी.
2 दिवस झाले.
बर.
पाणी. हो, वाटत नाही एवढा अंग दुखतोय माझा. आभाळ आलं की.
हा, बाळ आले की बिघाडते का? व्यायाम पण काय का व्यायाम?
व्यायामाला पण चालू कधी करता की.
हा हा, तू घरात करतोस ना का?
नाही केलं 2 दिवस.
ती पण मारा येते या.
गाडी माझ्यात पण काढायला आयला मी काय गाडी.
होय, 2-3 किती येते मेका?
दोन गाडी.
मेका आणले पाहिजेत. ओ शेट उठा की, ओ शेट.
आणायला ना गाडी.
काय हाकली होती.
चला, ह्यांचं सगळ्यांचं घ्यायचं आता आवरून. अजून खाद्य ठेवायचं आहे, भाज्याला शेकायचं आहे. भाज्याबरोबर ह्याला पण घेतो शिकून आज या शेटला. या शेटला काल शिकले. ए बाज्या. हो, मी का नाही लागणारच की रे. बांधायचं कसं? आज साहेबांचा तिसरा दिवस शेकायचा. अजून 7 दिवस शेकायचा आहे. बघा जरा लपकतो का आईला हे जे लय मारक्या बोड्यात झाली. तर चूल पेटवलेली आहे. हा भद्रा उड्या मारते चांगलंच. फरक पडलाय भद्राव.
होय.
मागणं पिटी वगैरे दिसायला लागली. चप्पल होणार आहे बरं का बाहेर लई. हा नाही पाहून येऊनच कळालं. अय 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 चिक्या <laughs> काय मारतोय का चिक्याला? त्याला थांब या कसं बघतो तिकडे.
तास झालं गेला इथे.
कुणाला काढे बाहेर?
मागच्या पाळी त्याला पाळी काय?
बाहेर काढून बांधायचं कुठं?
तिथं.
ह्या डांबाला आणि ह्या डांबाला काय?
ह्या डांबाला आणि ते मी काय की.
आणि बा ह्याला ब्रह्माला.
तिथे एक मी काय किती पडेल तो.
आणि ती दोघं.
आहे की मी काय की त्यांच्या इकडे मागे.
काय ते काय?
जरा कसा ताप घाल.
हे नवरत्न पाळलंच म्हण.
पाळलं की.
हे बघा, चप्पल घातलेलं नाही. मी पण पहिलं घालत नव्हतो, तर ते रानात जायला लागते ना. आवडतोस का तुला? बस झालं. जरा बघ बरं लपाकतोय का?
बैल.
हा, चांगला झालाय भाई आता.
चांगलं झालं.
असा हात हात फिरवता की.
हातच अंगाला लावून देत नाही ह्याची आई. त्याला बाहेर घेतला पाहिजे.
चला घे. तर बाजी असू दे बाबा, इसनीला जावा.
कारण घेऊ काय करणार माहिती आहे का आता? या अय भैया कोपऱ्यात गेलं मला भैया असं इथं कोपऱ्यात एकदा इथं घेतलेला वाचलो. बेकार आहे बाबा. ती आप्पास बसली औषध आहे का नाही, त्यांना तब्येत होती जोरात. बैल पण
तुम्ही ओढून धरा ना, माझा
नाही मी धरलाय ओढून. बादराची एक सवय आहे बाबा, एकटा कुठं थांबत नाही, वाराट वरडत बसतो. लागले चल घेतो बांधून.
याला नाही
हे पोहते चांगलं म्हणून.
वरचा चटायला लागला.
काल शकलाय गरम पाण्यानं.
रुमाल घे इकडं.
इकडे मस्ती का करना, खाली न्याय लागतो का उकराय.
तिथं जाणार.
रायबा आल्याशिवाय मस्ती करणार नाहीत. इकडे बघा उकार पत्री पाडून बसलायस. तर शेटला आणायचं चाललाय आणि ब्रह्मा शेट बाहेर काढताना एवढं दमवलं ब्रह्मानं मला 2 वेळा पाडले या गावानीत. फुल तावात आहेत ब्रह्मा शेट. आता ही शेट एका दाव्यावर. भैया रायबा आता आहे का दुसरा रे? काय काय फोन येते दादा, खरं सांगा आता. बघ बरं दात बघ बरं लागलंच बाहेर बघ हे. हा
आधीच आहे
या शेट. हो का ब्रह्माची उडी. रायबा रायबा मस्ती करायला लागली हसू देत, बोजा उचलत नाही. चला आणि ही एक सर्कस चालू झाली आमची. चूलच पेटत नाही लवकर.
तासभर पेटत नाही. सकाळी आल्यापासून हीच पेटवत बसली, झाला असतं तेवढ्याच शांत.
आता लागेल दोघं सुराला झम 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 झम.
अपय का कोण कोणाचा आलाय? भाई हो. लाली इतकी दंगा करते ती. आता त्याच्या ह्याला बारक्याला बाहेर आणलं पाहिजे, त्याशिवाय लाली थांबणार नाही का जागे. पडली आत्ता उड्या मारत मारत.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, 'cause it's everything.
Speed बघ किती आहे. हो हो हो. चल चल चल.
You can mold, shape, find almost anything.
चल ग. अरे इकडे चल की त्या गावात. इकडे आहे लाली, लाली इकडे आहे. हा हो हो पडलं काही. हा आता दोघांची भेट झाली. चिक्या ग बस. आयुष्यपूत लालीची कसली उडी. चिक्या तुझं काय मध्ये मध्ये? भैयो भैया शेठ गमत बाई की बारकेची. बारक काय थांबत नाही. आ चिक्या और स्पीड बघ की त्याचं. हो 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 हो. लाली आता वाय लय मोठी उडी मारली लालीने. हो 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 लाली लाली आहे का? लाली मारणार चिक्याला बरं का. लाली खोंडच पाहिजे होती. काय मग बारक्याचं नाव कावा ठेवायचं आणि काय नाव पडते काय माहित. लय दिवस झालं काढले नाव. शेंगा गेला रानात.
अरे चूल आहे बाबा इकडे. चिक्या चिक्या चिक्याच तर काय गे आयुष्यपद असला चिक्या वाचला आता. लालीने कामच केलं असतं चिक्याच. त्या आईला असा बघत बसला इकडे. तो पण आला मस्ती करा, हे गेला आत. त्या बारक्याला काय करू काय नको झालं बारक्याला. आलो बघ आलो. त्याला काय करू काय नको झालं बारक्याला. लय का स्पीड लावतोय. चिक्या असला वाचलाय माहिती का लालीच्या लात बसून आत्ता. होय चिक्या आत्ता लाले ही पण शेट लागली उड्या मारा इकडे. हाय याचं काय आत बाहेर आत बाहेर चाललंय. बेतर पण आहे मोंडा बाग याचा.
तर अशा प्रकारे यांची मस्ती चालू आहे. तर आम्ही घेतो कामं उरकून भराभरा. साहेबांनी शेकायचं आहे, अजून खाद्य ठेवायचं आहे. आणि बघू शकता आता हळूहळू हळूहळू फरक पडत आहे. हे काय थांबत नाहीत. चिक्या कुठे गेला? चिक्या गेला इकडे. लाले, ह्या चुलीनं वैताग आणला या आईला सारखीच त्या. चला घेतो पिटून आता. तर हे जोड लागला आता खाद्य खायला हळूहळू शिकली तर. लाली खाद्य खात खात वराडत्या. ए लाली, एकतरी खा नाही वराडते. त्या लालीच्या नादाने घेऊ शिकल खायला. बेस. चला आता बाजी शेटला घ्या आता शिकून. हा हा बाजाला म्हटलं पाठ झाला ते.
होय.
आजचा आहे तिसरा दिवस, अजून 7 दिवस साहेबांनी शेकायचा आहे. भैया शेठ लय ओरडायला लागली. हा
दाबून बघितलं, बसत नाही एवढं.
नाही ना का फरक पडलाय
होय.
आणि तब्येतीत पण फरक पडलाय आता. ती न होय लय वरडायला लागली घरातली, काय करायचं. हा
ओके.
एकदम 5-6 पोते आणून ठेवूया गोळीची, एकीला 2-2, 1-2 महिने तर जातील ना.
भाज्या तर भाज्याला चालले आता पवनी नव, सॉरी, शिकून घ्यायचं. पवनी देणार आहे ह्या साहेबासनी बाबऱ्याला आणि ह्याला ह्याला दिल्या मागल्या देऊन एक 4 दिवस झाला असतील फक्त, म्हणून ह्याला नाही देणार. रायबाल शिक्के घे. हा शिक्के नव का? शिक्के का? त्या चगळ्याचा आवाज थांबतोय का? शिक्क्या का म्हणतोय? ते बारकं वारडायला लागलेलं आहे, त्याला जायचं आहे जवळ, त्याला बांधले नव्हतं इथं आम्ही भाज्याच जागेवर. आता हे शिकून झालं की रायबा शेटला शेकाय घेणार आहे आम्ही. त्याला दोन दावे आणले पाहिजेत रायबाला.
कशाला दोन जावे जागेवर सकाळी?
होय, लय घाण आहे तो रायबा. नुसतं गरम पाणी जरा ओतून बघ की. प्रयत्न करू, प्रयत्न करू म्हटलं नाही. येसन झाल्यावर थांबतोय नाही. जरा गरम आहे काही.
नाही, तसं नाही म्हणायचं. जरा शेकलं तर वाटलं.
बाया जे टॉपची आहे ती गुलाला, म्हणजे जी गुलाला आहे ती त्यांची पण एवढी सेवा झाली नसेल का होईत असेल.
जरा गुलाला पाहिले, गुलाला पाहायला लागले काय वाईट सेवा नसते.
होय ती होय, सलग 10-10 दिवस शेकाय, <laughs> 2 महिन्यात एकदा चोळा आहे. काय म्हणणार ही दररोज करते ती मला.
बरोबर आहे, काढली बाबा.
वशिंडा होती जरा. त्याचं औषध तयार करू का?
कोणाच येत करा करा.
हा. साहेबासनी असं बांधलंय तर लागलं औषध बसतो. शेट बाह्या शेट काय तुम्हाला सुट्टी देणार झाली ते आता आणि मग ते पाहुणे न्यायचं तुम्हाला. होय रे.
तेवढ्या पण
पात्रा पाहुणे टाकून. अरे गे बस की काय होतंय? आईकडे जायचं आहे. हा बरे पाय घे. तर साहेबाचं आणलंय बघ आत्ता औषध तयार करून. आणि असं डंपीला बांधून लागलंच पाचतो म्हणजे विषय नाही. अडकलं काय? आलं आलं. भाज्या शेठ, ओ शेठ, पाणी डेस्क घेऊया तिकडं.
हा शेट म्हणणार काय चाललंय गरम पाण्यानं मला असे काय चाललंय चक्क. लय गरम पाणी. पहिल्यांदा रायबाला गरम पाण्याने शेकाय चाललाय पहिल्यांदा. आव शेट तुम्ही नादच केलाय थेट. हा?
पहिल्यांदाच याला पण असं.
पहिल्यांदाच यायची भारी. गरम आहे लाडोबाला, गरम आहे, गरम आहे.
नाही.
उड्या मारेल.
झाला तुम्ही धरा नाही तुम्ही. काय काय.
तुझ्या मायला तुझ्या हा. इथं धरायचं असते असं. चला शेट, घेशील पायाला लागून. आता गंमत बघ की. आला का? उलटच असते लागायचं. मी काय म्हटलं, मला वाटलं लय दमवल. हो, फोन आलाय कोणाच तरी आणि ह्या सेटला काय सोडा येत नाही. धरलं येसन भैया पाय लात बसून सांभाळून लात मारतो अशा वेळेस.
सर की मागे.
Sir sir sir. अभिषेक चाललाय तुला बाळा लिंबाच्या पाल्याचा. पितोय पाणी. पळालाच की असाय बघ गरम पाण्याने शेक बिक. आता ते ताणून <laughs> काय वैशिष्ट्य बरं, गरम पाणी शिकली की निवांत देते ताणून. धरला. काय प्रे झालं. हा गाडी ओढून थांबला या. खरं बाजामुळे सगळ्यांनी शेक मिळायला लागला या. ह्याच्या पण ट्राय करू पाहिजे एकदा. जाऊ दे पाहिला आता ते उद्या दुसरा आणि त्याचा अर्क संपला असेल. हा अजून 7 दिवस शेकायचा आहे आईच्या गावात.
जरा वाईट लागते. धरा.
आऊ शेट बस. गप. गप की, तुझ्यासाठी चाललंय की.
नाचायचं नाही, नाचायचं नाही.
लयच काळा उठा लागला यो. म्हैसुरी म्हैसूर होती काय? हा तिथं येत रे. झाले झाले. ओके. सोडू का? मारशील बाबा. शेठ, चला पवनीला.